गुरु आले महाराज घरला, रुद्रगिरी महाराज किवळेकर, निजामच्या काळात ते. आणि ते आले आणि संभाजी पाटील आणि किरुमाले एका जागी बसून सांगू लागले, हा असे अवतारी पुरुष याची लागतील 12 मास. महाराज, हे अवतारी पुरुष आहे, याला जन्माला येण्यासाठी 12 महिने लागतील, तेव्हा कुठेतरी हे अवतार जन्माला येते. आता महाराज त्यानं उदाहरण दिलं रुद्रगिरी महाराजानं. याच्या पूर्वी एक साधू 12 वर्षे आईच्या गर्भामध्ये होता, त्याचं नाव काय आहे वो? हा, करेक्ट आहे, शुकाचार्य महाराज. ते सुद्धा 12 वर्षाला बाहेर आलं. बामणाचं पोर एक खेळाशी भ्याले,
12 वर्षे लपाल रे,
महाराज, याच्या पूर्वी एक साधू आईच्या गर्भात 12 वर्ष होता, त्याचं नाव आहे शुकाचार्य. बामणाचं पोर एक खेळाशी भ्याली, 12 वर्षे लपाल रे, कापत कापत बाहेर आले, नागवेच पळून गेलंय रे. ऐक खेळिया तुला सांग, तू जाणून खेळ खेळ. महाराज, हे खेळ लय मोठा भारी आहे. मग महाराज ते अवतार 12 महिन्याला जन्माला आलं. आल्याच्या नंतर त्या बाळगुरु महाराजांना सतत दत्तनाम स्मरण करायचे आणि तैला महाराज दत्तनामाचा अखंड ध्यास होता. आता मला फारसं काही वेळ नाही महाराज, मी आपल्या चरणावर येतो. एक चरित्र सांगून माझं कीर्तन महाराज पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. महाराज, माझं काय असं कीर्तन ठरून नाही बरं, जसं जसं प्रमाण निघतं तसं बोलायचं, हे झालं. असं ठरून बोलणं नाही आपलं. ठरून बोलणं राहिले की महाराज 1-1.5 तासच कीर्तन होत आहे. दत्ता प्रभू.
मग महाराज त्या बाळगुरु महाराजानं 8 वर्ष झाले सतत दत्तनाम मुखामध्ये. तवा महाराज वयाच्या 8व्या वर्षात 3 दिवस विहिरीत गुप्त. महाराज वयाच्या 8व्या वर्षामध्ये मुलाबालांना काय करावं? आताचे लेकर बाळ मोबाईल मध्ये गुंतले, त्याचा विषय सोडा. हे बघा कसे नंबर 1 पोरात टाळ घेऊन उभा टाकले. याचं महाराज परमार्थामध्ये कुठंतरी माणसानं आलं पाहिजे. आमचे मृदंगाचार्य सुद्धा महाराज काही त्याचं वय दिसणं आले परमार्थामध्ये. आता अनेक ठिकाणी महाराज परमार्थामध्ये जवान जवान सुद्धा माणसं आता म्हातारे तर राहत, त्याला तर राहावंच लागणार आहे की आता. काळाला जवळ एक रासावया, काळाची एवढी पडेल बाजेवा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा पाठची बहीण, आणि सोयरे भले भले. या गायाप्रमाणे महाराज परमार्थ नक्की करावं लागतंय. पैसा जमा करा, तुम्हाला कोणी म्हणणं आले पैसा जमा करणं का करा, मात्र त्याच्यासोबत परमार्थाचं सुद्धा धन जमा करा. परमार्थ महाधन, परमार्थ
परमार्थ
देवाचे चरण, देवाचे चरण,
देवाचे चरण, देवाचे चरण,
भावया जतन, भावया जतन,
भावया जतन, भावया जतन.
उपाय मग महाराज हे परमार्थाचं धन एवढं.
मग महाराज, झालेली सेवा त्या सद्गुरु रायाच्या चरणी, त्या दत्तप्रभूंच्या चरणी, येथील सर्व भाविक भक्तांच्या चरणी, सर्व मृदंगाचार्य महाराजाचं नाव काय? हा, रमेश महाराज असतील. महाराज ते नंतर आले.